शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज रात्री देखील हवामान खात्याने महाराष्ट्रातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्रीला विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये रात्रीला वातावरण बिघडणार आहे. ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होईल. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणामध्ये पाहिले असता कोकणाच्या बहुतांश भागांमध्ये मध्यरात्री 12 ते 1च्या सुमारास पावसाचे वातावरण निर्माण होईल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला मध्यरात्रीनंतर झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगावमध्ये देखील पावसाचा जोर मध्यरात्री वाढू शकतो. मध्य महाराष्ट्रात पाहायचे झाले तर बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये काही भागात वादळी वारा सुटेल, विजांचा कडकडाट देखील असेल. तर तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या मध्य महाराष्ट्रात पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरात देखील आज रात्री ढगाळ वातावरण असेल. काही परिसरामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.